JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
खळखळा ओतल्या मोहरा, खळखळा ओतल्या मोहरा, त्याची मोजून पावती करा, त्याची मोजून पावती करा. निग बघता चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, त्याचे दाम घ्याव पदरात, त्याचे दाम घ्याव पदरात.
सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथ यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबरनाथ नगर परिषदेच्या शहरी बेघर निवारा केंद्रात एक विशेष अन्नदान आणि मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला. कार्यक्रमाचे स्वरूप. या कार्यक्रमात निवारा केंद्रातील वृद्ध महिला व पुरुषांना जेवण देण्यात आले. जनसेवा हीच ईश्वर सेवा या उदात्त उद्देशाने हा कार्यक्रम पार पडला. आयोजन आणि मार्गदर्शन. संस्थेचे सचिव आणि मुंबईतील मुख्य तपासणी अधिकारी रामजीत जितू गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. मनोरंजन. यावेळी मराठी चित्रपटांतील गीते, भजने, देशभक्तीपर आणि कोळी गीतांवर नृत्यांचे सादरीकरण करण्यात आले, ज्यामुळे केंद्रातील रहिवाशांना खूप आनंद मिळाला. उपस्थित मान्यवर. संस्थेच्या अध्यक्षा सौ शीतल पाटील, उपाध्यक्षा उर्मिला कदम, खजिनदार माणिक पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी राजगुरू परिवार आणि रेश्मा कदम परिवार यांनीही सहकार्य केले. केंद्राचे कौतुक. संस्थेने निवारा केंद्राचे व्यवस्थापक महादेव भारती आणि सेविका मोनिकाताई व रेखाताई यांच्या कामाचे विशेष कौतुक केले. केंद्रातील स्वच्छता, टापटीप आणि उत्तम व्यवस्थापनामुळे तिथे खूप प्रसन्न आणि सकारात्मक वातावरण जाणवले. निष्कर्ष. संस्थेच्या सदस्यांनी निवारा केंद्रात तीन आनंदी तास घालवले आणि भविष्यात अशा प्रकल्पांना सरकार आणि इतर सेवाभावी संस्थांनी अधिक लक्ष देण्याची गरज व्यक्त केली.
सहकर्म सामाजिक कल्याण संस्था याच्या स्थापनेमागचा उद्देशच आहे की आपण तळागाळातील लोकांपुढे, लोकांपर्यंत तसेच वंचित समाजापर्यंत पोहोचायला हवा, याच भावनेतून या संस्थेची स्थापना झालेली आहे. आणि मला अभिमान आहे की मी या स- संस्थेचा एक सदस्य आहे आणि या स- आतापर्यंतची स- सभासद संख्या आहे आहे आणि हे सर्व सभासद चांगल्या पद्धतीने काम करतायत. आणि याच याचाच एक भाग म्हणून आज पंधरा ऑगस्ट रोजी या संस्थेत आम्ही एक अन्नदानाचा कार्यक्रम केला, पार पडलेला आहे. आणि येथील येथील आजी आजोबांना बघून, त्यांची एनर्जी बघून आम्हाला हे वाटायला लागलं की आम्ही काही मोठं काम करत नाही आणि त्यांच्यातला उत्साह बघून आम्हाला हे असं वाटलं की आम्ही काहीतरी चांगलं काम करतोय आणि आम्हालाही आमचं बालपण आठवलं आणि आम्ही आमच्या आई वडिलांना भेटल्याचा आनंद मिळ- मिळाला आम्हालाही. आणि त्यांच्याही चेहऱ्यावरचा हसू अ, मुळे आम्हालाही वाटलं की आम्ही काहीतरी योग्य दिशेने पाऊल टाकत आहे आणि असेच स्तुत्य कार्यक्रम या संस्थे संस्थेमार्फत वारंवार घडावे हीच इच्छा आहे. आणि अ, इथे आमचे सल्लागार आहे जितू गुप्ता आहे, शीतल मॅडम आहे, माणिक पाटील आहे, तसेच नाव घेत नाही, सगळे सदस्य एकमेकांशी बा बांधिलकीने, आपुलकीने वागतात आणि असेच सर्वांनी एकत्र येऊन समाजापुढे एक चांगल्या संस्थेचं नाव व्हावं आणि आपल्या हातून चांगले स्तुत्य कार्यक्रम वारंवार घडत जावं हीच अपेक्षा.
अ, जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन आज सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अ, संस्था अंबरनाथ ही घेऊन जाणार आहे आणि सतत गरीब आणि बेरोजगार आणि बेघर लोकांसाठी सतत ही कार्य करणार आहे. मी तर एवढंच सांगेल का देवाने आपल्याला मानव जन्म दिला आहे, तो मानव जन्म सार्थक कसा करावा? तर मी सांगेन का आपण काय विचार करतो का वृद्धाश्रम, वृद्धाश्रममध्ये फक्त आपण काय विचार करतो, सून किंवा मुलगा हा आजी किंवा आजोबांना हा वृद्धाश्रममध्ये पाठवतो. पण ही आपण जी विचार करतो ना, त्याच्या पलीकडे पण एक जग आहे. कोणी आजी आजोबा असतात, त्यांना मूल नसतं किंवा त्यांचे मिस्टर वारलेले असतात किंवा त्यांची मिसेस वारलेली असतात, त्याच्यामुळे ते एकटे पडतात. आणि काही काही आजी आजोबा हे स्वतंत्र विचाराचे असतात, त्यांना घरचा विचार पटत नाही, त्याच्यामुळे नाईलाज असतो, त्यांना वृद्धाश्रममध्ये ठेवण्यात येतं. आणि आज आम्ही इथे शहरी रोजगार अ, अंबरनाथ अ, इथे आलेलो आहे. इथे जे आपले भारती सर आणि रेखाताई आहेत, हे इथे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस आजी आजोबांचं व्यवस्थितपणे संगोपन करतात. आज आम्ही इथे पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने येऊन सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशनच्या तर्फे त्यांना भोजनदानाचा कार्यक्रम आम्ही केला आणि आज त्यांच्या चेहऱ्यावर जी आम्ही आनंद बघितला, हा आनंद आम्हाला गगनात मावण्यासारखा आलेला आहे. तर मी एवढं सांगेल का प्रत्येक मुलांनी आज ज्यांना आई वडील आहेत त्यांनी आपल्या आई वडिलांचा सांभाळ किंवा जी मुलगी का तिचे सासू सासरे आहेत त्यांचा योग्य रीतीने सांभाळ करावा. मी ती चांगल्या लोकांना अपील करेन.
नमस्ते, मी शीतल माणिक पाटील, अ, सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष आहे आणि आज पंधरा ऑगस्ट निमित्त आम्ही या अ, बेघर निवासा केंद्र अंबरनाथ अ, पश्चिम या ठिकाणी अ, अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता आणि याची क- कल्पना आमच्या मनात आमचे सल्लागार श्री रामजीत गुप्ता सर यांनी हा उपक्रम आम्हाला सुचवला आणि त्यांनी याच्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमची संपूर्ण टीम, उपाध्यक्ष उर्मिला कदम, त्याच्यानंतर अ, सचिव, त्याच्यानंतर अ, खजिनदार वगैरे स- सर्व मेंबर्स आमचे या अ, स- उपक्रमामध्ये सहभागी झाले.